विधानसभा निवडणुकीचे मतदान काल शांततेत संपन्न झाल्यानंतर रात्री उशिरा ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवून स्ट्रॉंग रूम सील करण्यात आले आहे. यासाठी केंद्रीय सुरक्षा दलाची एक प्लाटून, एक राज्य सुरक्षा दलाची प्लाटून, जिल्हा पोलिसांची टीम, त्यामध्ये एक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक, पंधरा जवान असे तीन स्तरीय सेक्युरिटी लावण्यात आली आहे. आतमध्ये कोणालाच प्रवेश नसून निवडणूक निरीक्षक, निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी यांना स्ट्रॉंग रूम पर्यंत परवानगी आहे. बाकी कोणीही त्या ठिकाणी जाणार नाही अशी कडक सुरक्षा लावण्यात आली आहे, असे पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले आहे.
काल रात्री साधारण एक वाजताच्या एक दोन वाजताच्या सुमारास पूर्ण मतदान यंत्र जी आहेत ते स्ट्रॉंग रूमला जमा झाली. त्यानंतर ती सर्व स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेली आहेत आणि स्ट्रॉंग रूम सील करून घेतलेली आहे. सील केल्यानंतर तीन स्तरावर स्ट्रॉंग रूम सिक्युरिटी आपण लावलेली आहे. एक इनर कॉर्डन आहे, ते केंद्रीय राखीव सुरक्षा दलाचं आहे, त्याच्यामध्ये एक प्लाटून आहे म्हणजे वीस जवान आहे, वी चोवीस जवान आहे. दुसरं सेकंड कॉर्डन जो आहे तो राज्य राखीव पोलीस दलाचा आहे, ते पण एक प्लाटून आहे, ते पण चोवीस जवान आहे. याशिवाय तिसरं जे कॉर्डन आहे ते आपल्या जिल्हा पोलिसांचं आहे, त्याच्यामध्ये एक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक आणि पंधरा जवान आहे आपले जिल्हा पोलीस दलाचे. अशी तीन स्तरीय सुरक्षा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. हे साधारण ज्या दिवशी मतमोजणी आहे, स्ट्रॉंग रूम जोपर्यंत खोलत नाहीत तोपर्यंत ही सुरक्षा कायम राहणार आहे. आतमध्ये प्रवेश ठराविक दोन चार व्यक्ती वगळता कोणालाही नाही. ऑब्झर्वर साहेब आहेत, इथले आर ओ आहेत, कलेक्टर साहेब, हे असे दोन चार लोक महत्त्वाचे सोडून आतमध्ये कोणालाही इतर लोकांना प्रवेश नाही.
N T V news Marathi, Jalgaon.